परंपरागत चालत आलेले भव्य कुस्ती मैदान ढोक बाबुळगाव येथे मोठ्या उत्साहात संपन्न. पैलवान विक्रम गायकवाड यल्लामादेवी चांदीचा गदा व रोख बक्षिसाचे मानकरी. प्रथम क्रमांकाच्या प्रमुख कुस्त्या अत्यंत चुरशीच्या झाल्या. ढोक बाबुळगाव, 4 डिसेंबर. जागृत श्री यल्लामा देवीच्या कृपाआशीर्वादाने व यात्रेनिमित्त ढोक बाबुळगाव येथे गुरुवार दिनांक 4 डिसेंबर रोजी दुपारी 4 वाजता आयोजित करण्यात आलेले परंपरागत व भव्य कुस्ती मैदान मोठ्या उत्साहात आणि कुस्ती शौकीनांच्या प्रचंड गर्दीत प्रमुख मान्यवरांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या जंगी मैदानाला सुरुवात झाली. या कुस्ती मैदानाला मोहोळ तालुक्यातील दिग्गज नेत्यांची आणि पंचक्रोशीतील कुस्ती शौकीनांची मोठी उपस्थिती होती. या प्रसंगी अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सिनेट सदस्य अजिंक्यराणा पाटील यांची कुस्ती मैदानास विशेष उपस्थिती होती. युवा नेतृत्व उद्योजक नानासाहेब गायकवाड, चव्हाण सर, दयानंद गायकवाड यांच्यासह पंच कमिटीच्या वतीने अजिंक्य राणा पाटील यांचा शाल, श्रीफळ आणि फेटा बांधून यथोचित सत्कार व सन्मान करण्यात आला. प्रथम क्रमांकाच्या लढती व मानकरी 1 लाख रुपये इनाम कुस्ती प्रथम क्रमांक हॉटेल साई सिद्धेश्वरचे मालक श्री दयानंद गायकवाड यांच्यातर्फे ठेवण्यात आलेल्या इनामासाठी पैलवान विक्रम गायकवाड आणि धनराज गाडे यांच्यात झालेल्या लढतीत पैलवान विक्रम गायकवाड यांनी बाजी मारली व चांदीच्या गदेचा व 1 लाख रुपये इनामाचा मानकरी ठरला. कैलासवासी बाबुराव अण्णा पाटील व अण्णा विठ्ठल पाटील यांच्या स्मरणार्थ हिंद केसरी पैलवान समाधान पाटील यांच्याकडून प्रथम क्रमांकाच्या या कुस्तीसाठी चांदीची गदा बक्षीस म्हणून देण्यात आली. हे भव्य निकाली कुस्त्यांचे जंगी मैदान यशस्वी करण्यासाठी भीमराव मुळे, साहेबराव काकडे, रमेश गायकवाड, बाळासाहेब मुळे, शिवाजी पासले, राजाराम काकडे, नानासाहेब गायकवाड, बंडू मुळे, महादेव मस्के व पैलवान वस्ताद, ग्रामस्थ आणि पंच कमिटीने विशेष परिश्रम घेतले.